मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पंचमुखी शिवलिंग पाहायला मिळते. या शिवलिंगाच्या चहूबाजूंनी रंगीबेरंगी फुलांची आरास घातलेली आहे. या ठिकाणी तब्बल 1008 शिवलिंग आहेत आणि सोबतच भव्य असं 108 फुटाचं एक शिवलिंग आपल्याला समोर पाहायला मिळतं.
इथली यात्रा वगैरे कधी असते म्हणजे काय?
यात्रा विशेष श्रावणमध्ये विशेष महाशिवरात्री बहुत बहुत गर्दी आहे.
महाशिवरात्री.
बहुत गर्दी आहे. 3-4 लाख जण आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की आज आपण कुठे जाणार आहोत. तर मित्रांनो, मी निघालो आज एका अनोख्या मंदिराकडे, जे की सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर व सोलापूरपासून जवळपास 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या मंदिरामध्ये तब्बल 1008 शिवलिंगे आहेत आणि बरीच वैशिष्ट्ये या मंदिराचे आहेत. तर मित्रांनो, सध्या मी आहे आता नळदुर्ग येथे. येथून जवळपास 50 ते 55 किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या ठिकाणी निघूया.
तर मित्रांनो, आता मी आहे सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर, म्हणजेच सोलापूरपासून जवळपास 5 किलोमीटर प्रवास केला की आपण या veertapasvi मंदिराजवळ पोहोचतो. आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर समोर आपल्याला दक्षिणात्य पद्धतीचं महाद्वार पाहायला मिळतं. त्या महाद्वाराच्या डाव्या बाजूने आम्ही प्रवेश केला आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काही स्कूल बसेस पाहायला मिळतात. या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूल आहे या मंदिराच्या पलीकडे, तर त्याच्या या बसेस आहेत. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. तर या त्या बसेस आहेत. आणि त्याच्याच समोर या ठिकाणी आहे श्री veertapasvi अन्नछत्र. हे अन्नछत्र दररोज चालू असतं, सकाळी 8 आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे अन्नछत्र सुरू असतं. तर तिथून आम्ही थोडंसं मंदिराच्या दिशेने निघालो आणि या ठिकाणी आल्यानंतर तर आपण पाहू शकता किती नयनरम्य असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. तर हे ते veertapasvi मंदिर आहे. तर या ठिकाणी छोटासा गेट आहे आणि आपण जे सुरुवातीला बाहेरून पाहिलं ते हे महाद्वार आतून असं दिसतं.
आणि या ठिकाणी आहे इंग्लिश स्कूल. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराकडे. मंदिराकडे जात असताना या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला महादेवाचं दर्शन घ्यायला मिळतं. रात्रीच्या वेळी या ठिकाणी खूप सारी लाइटिंग वगैरे केलेली असते आणि त्या लाइटिंगच्या प्रकाशामध्ये हा परिसर एकदम लखलखीत दिसायला लागतो. आणि या ठिकाणी बसायला काही बेंचेस पण दिलेले आहेत आणि समोर आपल्याला ते मंदिर पाहायला मिळतं. तर मित्रांनो, मंदिराकडे जात असताना आपल्याला उजव्या बाजूला या ठिकाणी शिवलिंग पाहायला मिळतं. तर मंदिराच्या समोरच या ठिकाणी एक शिवलिंग आहे आणि याच्यावरती या ठिकाणी नंदी महाराज आहेत. अतिशय उत्तम प्रकारे या मंदिराची बांधणी केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणचा परिसर तुम्ही पाहू शकता. अगदी निसर्गरम्य वातावरणात असं हे मंदिर आहे आणि सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर हे मंदिर असल्यामुळे सर्व भाविकांसाठी हे सोयीस्कर ठरतं. तर मंदिरासमोरच या ठिकाणी एक छोटीशी घंटा लावलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
तपोरत्न श्री योगी राजेंद्र शिवाचार्य यांनी अक्कलकोट रोडवरील हे veertapasvi बृहन्मठ उभा केले. आणि आत्ता आपण जे बाहेर महाद्वार पाहिलं ते दक्षिणात्य पद्धतीचे महाद्वार उभे करून त्यांनी एक वेगळी वास्तुरचना उभी करून सोलापूरच्या वैभवात भर घातली. तपोरत्न श्री योगी राजेंद्र शिवाचार्य हे शिवलिंगप्रेमी असल्यामुळे या मंदिरावरती आपल्याला अनेक ठिकाणी छोटे छोटे शिवलिंग आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. तर पाहू शकता मित्रांनो, मंदिरावरती छोटे छोटे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आहे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर. तर सुरुवातीला श्रीच्या दर्शनाने सुरुवात करूया. एका बाजूला श्री सिद्धिविनायक गणपती आणि एका बाजूला देवी चामुंडेश्वरी यांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत खुले असते. तर आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपामध्ये. तर पाहू शकता तुम्ही या मंदिराची रचना कशा प्रकारे केली आहे. तर चला तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे गाभाऱ्यामध्ये जाऊन त्या शिवलिंगाचे दर्शन घेण्याची. तर मित्रांनो, गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायच्या अगोदर गाभाऱ्याच्या बाहेर या ठिकाणी छोट्या छोट्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. श्री गणेशाची मूर्ती, महादेवाची मूर्ती अशा अनेक मूर्त्या या गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय उत्तमरित्या या मंदिराची रचना केलेली आहे. तर या ठिकाणी पण काही मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
तर पाहू शकता तुम्ही, काही भाविक या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन घेत आहेत आणि वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे या मंदिराची रचना केलेली आहे. तपोरत्न श्री योगीराजेंद्र शिवाचार्य यांनी हे बृहन्मठ उभा केल्यानंतर याच मठामध्ये धर्मसंस्कार वृद्धीसाठी रुद्रपठन, होम हवन, पूजाविधी, सुसंस्कार वर्ग घेऊन हजारो बटूंना घडवले आहे. आणि या ठिकाणी श्री veertapasvi channaveer shivacharya यांची मूर्ती विराजमान आहे. आणि तसेच या मंदिराच्या तळघरात 3000 आसन क्षमतेचे ध्यान मंदिर सुद्धा आहे. आणि या ठिकाणी आहे पंचमुखी शिवलिंग. तर पाहू शकता तुम्ही किती तेजस्वी आणि भव्य असं हे शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या बाजूला फुलांची आरास घातली आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरली जाते आणि मोठे मोठे उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात. तर बाहेर या मंदिराचे पुजारी बसलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी पुजारी बसलेले आहेत. नमस्कार. तर यांचं नाव आहे श्री दोंडाया स्वामी. तर यांना आपण या मंदिराबद्दल थोडीशी माहिती विचारूया.
हा, इथली यात्रा वगैरे कधी असते म्हणजे काय?
यात्रा विशेष श्रावणमध्ये विशेष महाशिवरात्री बहुत बहुत गर्दी आहे.
महाशिवरात्री.
बहुत गर्दी आहे.
आता
3-4 लाख जण आहेत.
हा, उत्सव कुठले कुठले साजरा करतात म्हणजे?
उत्सव याचे महाराज येते होटगिला ग्रामाचं 6 फेब्रुवारीला महा ज्योती प्रारंभ.
हा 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 हा.
ते 10 किलोमीटर पादयात्रा असं महाराजगिरी सगळं बहुत जनसंख्या. संध्याकाळी रथोत्सव आहे 6 फेब्रुवारीला.
इथे मंदिराच्या अवतीभोवती सगळं शिवलिंग लावलेलं बघितलं मी.
सगळं ते महाराज येते योगी राजेंद्र शिवाचार्य ते लिंगप्रेमी आहे, भक्त लिंगप्रेमी, फक्त शिवलिंगप्रेमी.
हा, लिंगप्रेमी. अच्छा. हा
सगळं सगळं वेगळं, तो छोटा छोटा बडा बडा सगळं फक्त सर्व लिंग
आणि बाहेर जे
मोठा मूर्तीचा ते श्री मधीच्या 1008 पिंडी आहे.
हा, त्याच्या मध्ये काय?
मधीच्या सेंटर जाताना हा चालतं दर्शन.
जाऊ शकतो ना मध्ये?
1008 पिंडी आहे त्याचं दर्शनाचं. ते महाराजा सगळं लिंगप्रेमी, सगळं शिवाचं भक्त लिंगप्रेमी.
हा हा
तर मित्रांनो, लँग्वेजचा इश्यू असल्यामुळे शक्य तितकी माहिती त्यांनी मला सांगितली आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते आणि महाशिवरात्रीमध्ये 10 किलोमीटर पदयात्रासुद्धा असते आणि संध्याकाळी रथोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक उपस्थित असतात. तर मित्रांनो, आता आपण जातोय त्या शिवपिंडाकडे, ज्याची उंची 108 फूट उंच आहे आणि याच शिवपिंडाच्या परिसरामध्ये 1008 शिवलिंग आहेत, ते आपण पाहणार आहोत. आणि या ठिकाणी नंदी महाराज यांची भव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हल्लीच्या काळामध्ये या ठिकाणचं बांधकाम पूर्ण झालेलं असावं. आणि इकडे मंदिरावर पाहू शकता तुम्ही, तर या मंदिरावरती जिकडे पाहावं तिकडं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी सर्पांचे वेटोळे घातलेले 108 फूट उंचीचे भव्य असे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर याच सर्पाच्या मुखामधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर या ठिकाणी एका साईडला लॉक लावलेला आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर चला तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया. आतमध्ये प्रवेश करताच डाव्या बाजूला आपल्याला शिवलिंग पाहायला मिळतात. तर पाहू शकता मित्रांनो, समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच ठिकाणी 1008 शिवलिंग आहेत.
जिकडे पाहावं तिकडं नुसते शिवलिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सोलापुरातील या ठिकाणी असलेले हे मानवनिर्मित शिवलिंग 108 फूट उंच असून 36 फूट व्यास आहे. आणि या ठिकाणी हे आहे श्री veertapasvi इंग्लिश स्कूल. आता आपण जातोय आतमध्ये. या भव्य अशा शिवपिंडाच्या वरच्या बाजूस श्री शैलपीठाचे आद्य जगद्गुरू पंडिताराध्य shivacharya mahaswami यांची मूर्ती विराजमान आहे. तर या ठिकाणी जाण्यास छोटासा रस्ता आहे. तर या ठिकाणी जाण्यास सध्या बंदी आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया या परिसराच्या बाहेर. जगातील सर्वात मोठे शिवलिंग छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात भूतेश्वरनाथ हे आहे. निसर्गता तयार झालेले ते शिवलिंग जगातील सर्वात मोठे शिवलिंग आहे. तर या ठिकाणी आहे माझी मुलगी कार्तिकी, बघा कशी हाय करते. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया या सर्पाच्या मुखातून बाहेर.
तर पाहू शकता तुम्ही या सर्पाची रचना सुद्धा किती छान प्रकारे केली आहे. त्याचे तुम्ही दात पाहू शकता. तर अतिशय उत्तम हे धार्मिक स्थळ आहे.
तर मित्रांनो, मी विथ फॅमिली या ठिकाणी आलो होतो. माझ्या मुलीने खूप एन्जॉय केलं. एकंदरीत मला पण हे ठिकाण खूप आवडलं. आणि हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर हे ठिकाण सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर व सोलापूरपासून जवळपास 5 किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर आहे. एक वेळ अवश्य येऊ शकता. आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी rahlikhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.